शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा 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 असे म्हणणारे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. जर का तुम्ही या व्हिडिओवरती जर का क्लिक केलं असेल याचा अर्थ की तुम्हालाही कर्जमाफीची गरज आहे. आणि कर्जमाफी महाराष्ट्रात कधी होणार, किती होणार, होणार की नाही होणार, या सर्व प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शेत जर का सरकारला आपण म्हटलं की सरकारच्या इकडे जर का कोणी म्हटलं की कर्जमाफी करायची, तर सरकारच्या इकडे निधी नाही, सरकार म्हणते निधी नाही. परंतु कोणता सणवार जर का आला आणि जर का समजा आता दहीहंडी वगैरे आहे, गणेशोत्सव आहे, या टायमाला आपली परंपरा दूर राहते आणि बाया नाचवाचा कार्यक्रम वेगळा चालतो, तर तेव्हा सरकारकडून निधी कुठून येतो? कारण की जर का कोणी कोणताही कार्यक्रम घेऊन जर का एखाद्या आमदारा खासदाराकडे गेलं आणि त्याला म्हटलं सर दहीहंडीचा कार्यक्रम आहे, तर तो म्हणते नाचवा बाया. जर का त्याला म्हटलं सर गणेश चतुर्थीचा कार्यक्रम आहे, तर नाचवा बाया. सर काहीच नाही सर, आज तसेच बसेलत पोरं, मग काय करावं, तर नाचवा ना बाया. तर भाऊ ते यू पी यू पी बिहारचं कल्चर आपण घेऊन आलो, पण आपली संस्कृती तसं नाही. मला तर विचार पडला की काही दिवसानं जर का माझ्या पोरानं जर का मला विचारलं की भाऊ दा बाबा हे दहीहंडीला नेमकं मटकीच फोडत असतात की बाया नाचवत असतात, तर त्याला काय सांगावं याचा विचार पडला राजो. पण जाऊ द्या, तो विषय एक वेगळा आहे, त्याच्यावर वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलू. परंतु आजचा विड विषय काय आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणारच आहे का शेतकऱ्यांचा सातबाराच नाही राहणार आहे, याबद्दल बोलणार आहोत. बघा मित्रांनो, काही दिवस पहिले ते येतात आणि म्हणतात की शेतकऱ्यांचं कोणतंही कर्ज माफ होणार नाही आणि शेतकऱ्यांनी एकतीस मार्चच्या आत आपलं सर्व काही जे कर्ज आहे, जे थकीतबाकी कर्ज आहे, हे सर्व भराव, शेतकऱ्यांचा एकाही रुपयाचं कर्ज माफ होणार नाही. शेतकऱ्यांचं जे फक्त व्याज आहे ते फक्त माफ होणार. तुम्हाला माहीत आहे का एकशे पंच्याहत्तर कोटीचा घापला. तुम्ही म्हणता की महाराष्ट्रात कोण्या सरकार कोण्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं नाही. अरे मी म्हणतो महाराष्ट्रात कोण्या शेतकऱ्याचं नाही, पण एका शेतकऱ्याचं कर्ज शंभर टक्के माफ झालं. तुम्ही बी टाकजा एकशे पंच्याहत्तर कोटीचा घपला महाराष्ट्रात कोण केला, तर तुम्हाला समजून जाते की कोण्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं. अरे त्याला पोकळ बांबूले फटक्यानं मारावं का हो? इतके असे हरामी धंदे करतात की मला असं वाटतं त्याले भर चौकात पोकळ बांबूले फटके हाणावं. आपले अर्थमंत्री जंगली रमी पाहुणा महाराज तडसाक जाऊन म्हणजे त्याचं म्हणणं आहे की आम्ही बुवा आता मी रंग रमी नाही खेळत जाऊ म्हणत, मी रमी नाही खेळत जाऊ तर मग काय ते काय ॲड चालत जा म्हणत माझ्या. अबे ॲडमध्ये आम्हालाही समजतात पत्ते कसे हालतात आणि कसे नाही, कोण बोलते आणि काय नाही. तर तो विषय वेगळा आहे, तो जाऊ द्या. परंतु कसं आहे, जर का शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असेल, आता मुख्यमंत्री साहेब आले त्यांनी म्हटलं होतं की आम्ही येत्या पाच वर्षात शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. म्हणजे तुम्हाला तेही समजलं असेल की ते एकदम निवडणुकीच्या टायमाला माफ करतात. परंतु आता तिथपर्यंत चार वर्ष आहेत, त्या चार वर्षात शेतकऱ्यांनी त्याचं कर्ज भरावं की नाही भरावं? कारण की तुम्ही ऐन तुमचा निवडणुका येतील आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही काय म्हणणार, आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज तर माफ करतो परंतु फक्त या वर्षाचं, मागील तीन वर्षाचं जे थकीत बाकी आहे त्याचा आम्ही माफ करणार नाही. मग हा तर अन्याय झाला आहे शेतकऱ्यासोबत. जर का तुम्ही आत्ता कर्ज माफ केलं तर ते सरसकट कर्ज माफ करतात आणि इथून जर का पाच वर्षांनी जर का तुम्ही कर्ज माफ करतो म्हटला तर ते कर्ज तुम्ही कसे माफ करता याचा तरी गॅरंटी आहे का? कारण की आम्ही तुम्हाला खूप ओळखून बसलो की तुम्ही शंभर नि एक टक्का असे म्हणणार आहात की आम्ही जे तीन वर्षाचं कर्ज आहे ते माफ करणार आहोत, यंदाचं नाही करणार आहोत, किंवा मग यंदाचं करणार आहोत, मागील तीन वर्षाचं जे कर्ज आहे आम्ही ते माफ नाही करणार आहोत.
तर विचार करा, ही शेतकऱ्याची फसवणूक नाही तर दुसरं काय आहे? तुम्हाला वाटत नाही का की शेतकऱ्याची फसवणूक कुठं ना कुठे होऊ राहील? शेतकऱ्यासाठी म्हणजे त्याला संभ्रमात ठेवण्यात येत आहे की बा त्याला भ्रमात ठेवू राहिले की साला तू ये, आम्हाला वोट दे आणि नंतर आम्ही तुला पुन्हा ता धोतर फाडतो. म्हणजे लई नाही झाली का ही गोष्ट की शेतकऱ्या याच्यात येऊन शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्याच्या मतं निवडून येतात आणि शेतकऱ्याच्या ढुंगणावर लाथा मारतात. ही गोष्ट कितपत खरी आहे? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परंतु आता जो विषय चालू आहे हा कर्जमाफीचा आहे आणि खूप साऱ्या ठिकाणी आंदोलन देखील होत आहे, होऊ राहिले आंदोलन, पण सरकारच्या कानावर ऊ तरी रेंगू राहील का ऊ? कारण की स सरकार फक्त आता बाया नाचवण्यातच बिझी आहे आणि मोठमोठे घपले वगैरे झाले, मोठमोठे घपले केले, परंतु काय सरकारचं त्या घपलेत पैसा गेलाच चालते, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. आणि सरकारला म्हटलं की सरकारमध्ये माझ्याकडे निधी नाही. अरे निधी नाही तर मग निधी गेला कुठे? मानलं तुम्हाला कामं करावं लागतात, विकासाची कामं करावं लागतात. अरे काही नाही तर अर्ध कर्ज माफ करा, अर्ध कर्ज नंतर माफ करा. काही ना काही उपाय असते ना प्रत्येक गोष्टीवर किंवा ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज आहे, खरंच चला ज्या ज्याच्याकडे शंभरचा प शंभर एकराचा पट्टा आहे त्याला नाही गरज, पण ज्याच्याकडे दोन तीन एकराचा पट्टा आहे त्याच्यावर त्यानं कर्ज काढलेलं आहे. आणि एक वेळ काय झालं होतं, कोणतरी मुख्यमंत्री कोणतरी अर्थमंत्री का आपले कोणतरी मंत्री आहेत ते आले, मला आठवण नाही राहू राहिलं त्यांचं नाव, बहुतेक तेच आहेत ज्याने ज्याने एकशे पंच्याहत्तर करोडचा घपला केला, बहुतेक तेच आहेत. ते आले आणि ते काय म्हणतात की शेतकरी जो आहे ना हा काय करते, कर्ज काढते आणि त्याच्या पोरीचं त्याच्या बहिणीचं याचं त्याचं लग्न करते आणि मग ते पैसे तो योग्य वापरत नाही आणि त्याचा आम्हाला आम्हाला भरावा लागतात. आणि नंतर तेच म्हणजे तेच मुख्यमंत्री येतात, तेच साहेब येतात आणि काय म्हणतात, शेतकऱ्याची मी चेष्टा करत जाऊ, शेतकरी मजाक करत जाऊ, शेतकरी माझा मित्र आहे. अबे चिंदूक चोके इतका मारणारा, इतका मार खाशील, इतका मार खाशील एखाद्या दिवशी शेतकऱ्याच्या हातचा भयानक मरेलो मार खाशील. तू एक दिवस रस्त्यावर दिस शेतकऱ्याला, मग तुला शेतकरी सांगतात. फक्त झेड प्लस सिक्युरिटी नसावं, तू झेड प्लस सिक्युरिटीमध्ये चालतं म्हणून वाचला बाबा अजून. ज्या दिवशी तू एकटा सापडला ना शेतकरी आता आवडी, मजाक नाही रे, असा मारती मारीन तुला शेतकरी, असा मारीन की इमानदार ना तू डबल म्हणशील बी नाही शेतकऱ्यांची चेष्टा केली ना अमकं केलं नमकं केलं.